नमस्कार, कसे आहात? सर्व मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. तर हे आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या, तर ही आषाढी महिन्यातील आषाढ महिन्याच्या शेवटी येणाऱ्या अमावस्याला आषाढी अमावस्या म्हटली जाते. दिव्य आहेत ना, मी छान असे स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर मी दिव्याची तयारी करून घेणार आहे. सगळे दिवे छान असे उजळून घेतले. दीप वर्षीच्या आषाढ अमावस्या साजरी केली जाणार आहे. यालाच दीप अमावस्या किंवा दिव्याची पहाट असे म्हटले जाते. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. त्याच्या दिव्याचा पण समावेश असतो. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागाचे काही ना काही वेगवेगळे वैशिष्ट्य असते आणि त्यानुसार त्या वेगवेगळ्या पद्धतीने त्यामध्ये केल्या जातात. तर आषाढी अमावस्याला पूजन खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला वेगवेगळे वैशिष्ट्ये आहेत. ही पूजा म्हणजे येत्या shrawan स्वागताची तयारी असते. या अमावस्या आपल्या घरात जेवढे पण दिवे असतील छान स्वच्छ करायचे. त्यात तिळाच्या तेलाचा, तुपाचा समावेश असले पाहिजे. बघा, दिवा जेव्हा एखादा छोटासा पण दिवा जेव्हा प्रज्वलित होतो तेव्हा इतके पॉझिटिव्ह आणि इतके छान वाटते. म्हणूनच ही जी अमावस्या येते आणि या अमावस्येला नंतर जी श्रावणाची सुरुवात होते. पूर्वीच्या काळी लाईट वगैरे नसायचे तेव्हा आताच्या सारखी लाईट नसायची. तर ही जी अमावस्या आहे तिला संपवण्यासाठी किंवा जो अंधार आहे तो घालवण्यासाठी घरामध्ये जेवढे दिवे असायचे ना ते दिवे छान स्वच्छ केले जायचे आणि त्याचा लक असा प्रकाश संपूर्ण घरभर केले जायचे. कारण येणारा जो दुसऱ्या दिवशीचा shrawan असतो ना त्याचं स्वागत अशा प्रकारे केले जायचे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योती, फुलवा त्यांना खूप महत्त्वाचे स्थान दिले जाते. त्यामुळेच या दिवशी घरातील लहान मुलांना दिव्याने ओवाळलं जातं. ही लहान मुले भविष्यामध्ये आपला वंश उजळून काढतील असं मानलं जातं आणि त्यामुळे घरामधील मुलांना वंशाचा दिवा असे म्हणतात. म्हणून इतका हा दिवस लहान मुलांसाठी आणि मानवाशी निगडीत असलेल्या आणि त्यांच्या मागची एक छान गोष्ट आहे ते मी स तुम्हाला सांगते. यमुनेच्या तीरावर जेव्हा गाय आणि गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेमध्ये लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी श्रीकृष्णाने त्यांना हरवलं आणि त्यावर होऊन सर्व गोकुळवासियांनी भयमुक्त केले. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असेच तेज, दो धैर्य, शौर्य आमच्याही मुलामध्ये मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून या दिव्याची त्याची अमावस्या म्हटले जाऊ लागले. या आषाढ अमावस्येला दिव्याची अशी छान खास आरास केली जाते. तुमच्याकडे जितके छान छान दिवे समया जेव्हा आपण अशा लावतो ना तर छान उतरत्या क्रमाने लावायची. मोठी समई, नंतर त्यांच्यासमोर छोटे दिवे, त्यानंतर आणखीन छोटे दिवे अशा प्रकारे मांडणी केली तर दिसायला पण खूप सुंदर दिसते. या दिवशी दीपपूजनाला खूप महत्त्व आहे. समृद्धीची आणि चैतन्याचे प्रतीक आहे. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक मान्यतानुसार अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा एक मार्ग हा म्हटला आहे. असे म्हटले जाते की तेलाचा दिवा लावल्याने शनिदोषापासून मुक्ती होते. तसेच दान धर्म केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळतो. तर आज मी अशा प्रकारे मांडणी केली. त्यानंतर मी पिठाचे दिवे आपले आज आपण बनवतो. तर या पिठाच्या दिव्यामध्ये गुळाचे पाणी करायचे, थोडेसे मीठ घालायचे आणि त्या पाण्यामध्ये मळून घ्यायचे आणि हे दिवे शिजवायचे आणि त्यानंतर यामध्ये तूप घाला किंवा तेल घाला आणि त्याने हे दिवे प्रज्वलित करा. नंतर गायला खायला देऊ शकता किंवा तुम्हाला तुम्ही स्वतःही हे दिवे खाऊ शकता किंवा तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. छान सगळे दिवे मांडल्यानंतर पितळेचे दिवे आणि पिठाचे दिवे आहेत, सगळ्या प्रकारचे दिवे आहेत. जेवढे काही आपण लावतो ना ते सर्व दिवे आपण आजच्या दीपपूजनामध्ये घेतले आहेत.
दिवे व्यवस्थित शिजून घ्यायचे आहेत. हे पहा, व्यवस्थित शिजलेले आहेत आणि थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे दिवे थंड झालेले आहेत. यामध्ये तुम्ही तुपाचे किंवा तेलाचे पण दिवे लावू शकता. मी ह्याच्यामध्ये जास्त बनवलेले आहेत पिठाचे दिवे. अशा प्रकारे मी सगळे दिवे बनवले. आज दीपपूजनामध्ये तुम्ही कोणकोणते दिवे लावलात हे कमेंट करून नक्की सांगा. ही पहा.
मांडणी झाल्यानंतर सगळे दिवे छान हळदी कुंकू घालायचे, त्यानंतर दिवे प्रज्वलित करायचे आहेत. या आषाढ अमावस्येला दिव्याची अशी छान खास आरास केली जाते. तुमच्याकडे जितके छान छान दिवे समया जेव्हा आपण अशा लावतो ना तर छान उतरत्या क्रमाने लावायची. मोठी समई, नंतर त्यांच्यासमोर छोटे दिवे, त्यानंतर आणखीन छोटे दिवे अशा प्रकारे मांडणी केली तर दिसायला पण खूप सुंदर दिसते.
या दिवशी दीपपूजनाला खूप महत्त्व आहे. पूजा झाल्यानंतर, कुठलीही पूजा झाल्यानंतर, संपन्न झाल्यानंतर आपण एक क्षमा याचना नक्की करायची की माझ्या हातून पूजा करताना काही चुका झाल्या असतील तर मला कळत न कळत चूक झाली असेल तर मला माफ करा आणि पोटात घ्या. आपल्याला म्हणायचे म्हणजे दीपपूजा झाल्यानंतर हा मंत्र म्हणायचा. दीप सूर्याग्नी रूपस्व तेजस्म तेज उत्तम ग्रहण मतकृता पूजा सर्व काम प्रदोभव. या मंत्राचा जप करायचा आहे आणि या मंत्राचा अर्थ असा होतो, हे दीपदेवा, तू सर सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे.
सगळ्या दिव्यांना व्यवस्थित हळदी कुंकू लावून घेतले. हे लक्ष्मीचे दिवे आहेत. लक्ष्मीच्या दिव्यांना पण मी हळदी कुंकू लावून घेतले. नंतर पिठाचे दिवे आहेत, पिठाच्या दिव्यांना हळदी कुंकू लावले. सगळ्या ठिकाणी हळदी कुंकू लावून नंतर मी फुले घेतले. फुले सगळ्या दिव्यांसमोर मी फुले दिले. हे पहा, पण पिठाच्या दिव्यांना पण हळदी कुंकू लावून घेतले आणि तो आर्टिफिशियल आहेत ना, त्या दिव्यांना पण लावून घेतलेले आहेत. नंतर मी प्रत्येक दिव्यांसमोर एक एक फूल घेतले आणि ते फूल प्रत्येकांसमोर एक एक ठेवून घेतले. पूजा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. मला जसे शक्य झाले मी त्याप्रमाणे ही पूजेची मांडणी केलेली आहे. आणि हा जो प्लेट मी बनवलेला आहे ना, तो मी स्वतः घरी बनवलेला आहे. तो पण कसा वाटला कमेंट करून सांगा. माझ्याकडे काही तेलाचे दिवे, काही तुपाचे दिवे, काही आर्टिफिशियल दिवे आहेत. मी ते दिवे सगळे व्यवस्थित मांडणी केली. त्यामध्ये काही दिव्यामध्ये तेल टाकले आणि जे का पिठाचे दिवे आहेत त्यामध्ये तुपाचे फुलवाती लावलेले आहेत. त्या आता सगळीकडे प्रज्वलित करून घ्यायचे आहे.
तुम्ही कोणतेही नैवेद्य दाखवा, दुधाचा दाखवा, खिरीचा दाखवा, कुठलाही नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही गुळ खोबऱ्याचे पण नैवेद्य दाखवू शकता. मी गोड दूध बनवले होते, मी त्याचाच नैवेद्य दाखवला.
दीप अमावस्याची माझी पूजा खूप छान झालेली आहे. घरातील वातावरण खूप छान झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सगळं
सगळ्यांना परत एकदा दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस खूप छान, सुखाचा, आरोग्यदायी, सुख समृद्धी, भरभराटी येवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. माझी आजची पूजा खूप छान झालेली आहे. मनाला खूप छान वाटत आहे. मी ही पूजा सकाळीच केलेली आहे. माझी पूजा कशी वाटली हे नक्की कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आजचा दिवस खूप छान जावो. श्री स्वामी समर्थ.